वळूयात पुढच्या बातमीकडं. विविध आंदोलनांनी गाजत असलेली अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव नगर परिषद आज बुधवारी भीक मागो आंदोलनानं गाजली आहे. राज्यात गाजत असलेल्या घोडा आंदोलनानंतर भाजपच्या नगरसेवकांनी पोतराज आंदोलन केलं, तेही आंदोलन राज्यात गाजलं व परत नगर परिषद कर्मचाऱ्यांचं भीक मागो आंदोलनाने परत शेवगाव नगर परिषद राज्याच्या नकाशात येत आहे. तेरा तारखेपासून हे कामबंद आंदोलन चालू आहे. शेवगाव ग्रामपंचायतीच्या जाऊन पावणे दोन वर्ष झाली व नगर परिषद अस्तित्वात आली, तरी पण कर्मचाऱ्यांना आकृतीबंधानुसार वेतन दिलं जात नाही व सध्या मासिक पगार दोन हजार रुपये आहे व नगर परिषद आकृतीबंध का जाहीर करत नाही? कर्मचाऱ्यांना कोणत्याही आरोग्याच्या सुविधा व कामाचं साहित्य नगर परिषदेकडे उपलब्ध नाही. तसंच वीस वर्ष सेवा करूनही सेवानिवृत्तीनंतर कोणतीही भविष्य निर्वाह निधी उपलब्ध नाही. तसंच भविष्य निर्वाह निधी याची चौकशी करण्यात यावी, तसंच दोनशे कर्मचाऱ्यांच्या उत्पन्न कायम करण्यात यावं. दरम्यान शेवगाव नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या संपामुळं शहरामध्ये स्वच्छतेचा मात्र बोजवारा उडालाय.
नगर परिषद होऊ नये, कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय या कर काम कामगाराबाबत झालेला नाही. त्यामुळे या कामगारावर मैं तेरे घर पे आया कुछ करके जाऊंगा, झोली भर के जाऊंगा या मर के जाऊंगा, कुछ करके जाऊंगा, मैं तेरे घर पे आया हूं, अशी परिस्थिती या ठिकाणी कामगारावर झालेली आहे.